माझ्या वस्तूला का हात लावला?
माझी ड्युटी आहे तिकडे.
ड्युटी करायची आहे.
बिग बॉस हा लोकप्रिय रियालिटी शो म्हणून ओळखला जातो. बिग बॉस मराठीचा पाचवा सीझन प्रेक्षकांच्या भेटीला आलाय. या सीझनमध्ये अभिनेत्री nikki tamboli ही सहभागी झाली आहे. आता nikki नक्की आहे तरी कोण, जाणून घेऊयात तिच्याविषयी. nikkiला मराठी बिग बॉसमध्ये पाहून सर्वजण आनंदी झालेत. एक बोल्ड अभिनेत्री म्हणून nikkiला ओळखलं जातो. तुम्हाला माहिती आहे का, सध्या डोंबिवलीमध्ये राहत असलेली nikki मूळची छत्रपती संभाजीनगरची आहे. nikki tamboli हिनं मॉडेलिंग म्हणून करिअरला सुरुवात केली. त्यानंतर तिने काही टीव्ही जाहिरातींमध्येही काम केलं. साऊथ इंडस्ट्रीतून तिच्या फिल्मी करिअरला सुरुवात केली. त्यानंतर तिने अनेक साऊथचे सिनेमेही केले. nikkiचा kanchana three हा सिनेमा प्रचंड गाजला. यांसारख्या साऊथच्या चित्रपटांमध्येही तिने काम केलं. तसंच nikki खतरो के खिलाडी या शोमध्येही सहभागी झाली होती. nikki bigg boss हिंदीच्या चौदाव्या सीझनमध्येही दिसली होती, पण तिला या शोचं विजेतेपद पटकावता आलं नाही. हिंदी बिग बॉस नंतर nikki मराठी बिग बॉसमध्ये काय जादू करते हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच बिग बॉसच्या लेटेस्ट अपडेटसाठी my mahanagar maniniला जरूर सबस्क्राईब करा.